नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला, सकाळी पाऊसच चालू, चांगल्या नऊ दहा वाजले तर उघडलाच नाही पाऊस. आणि मी थोबाडाला बांधलंय वा ती कुस मला आई समजा चेहऱ्यावर माझ्या आई असं टोचून टोचून समजा फुटकुळ यायला लागलं तोंडावर. अलर्जी आहे या बाजरीच्या कुसीची. हे मला बी आता जस्टच कळालं अलर्जीमुळे झालंय म्हणून. काय करायचं, लय तोंड माझं हे असं चरचर चरचर व्हायला लागल्या कुशीनं. म्हणून म्हणलं गुद मारतय मला बी असलं बांधायची सवय नाही, पण गुद मारतय. मग काय करायचं, पुन्हा लय आग पडते तोंडाची, चरचर चरचर होत या. आणि कंस इकडं तिकडं ढकलताना करताना कुशी तोंडावर बराबर जाते या. हे आता उघडलं जरा, जमीन हाडकू दिली, ऊन पडायचं दिसलं का म्हणलं कागद तर उघडून टाकावं. जमीन उघडायला लागली बघा. दगड उघडते की सगळं ढिगार उघडून ठेवते आधी. त्यांनी तर म्हणते हे नको पसरायला, पाऊस येईल म्हणते तर.
पोरांनो या इकडे दगड ठेवू लागायला.
नाही ठेवते मी, राहू द्या, अभ्यास करते ते सगळं. ते अभ्यास चालू आहे लेकरांचा.
तर मित्रांनो ह्या बाजरीचा लय हे असते बघा, लय म्हणजे इतका त्रास असतोय ना, भयं भयंकर त्रास असतोय बघा ह्या बाजरीचा.
काय करायचं, सकाळ सकाळ नसता पाऊस आला ना,
वाळत नाही लवकर एकतर, बोध पडतीये. आणि हे आज पावसानं सकाळ सकाळचा पाऊस आला बघा, वरी गार जमीन झाली बघितलं,
आता हाडाकलंय बरं तरी चांगला दहा वाजच तरी
ते पार ठेव कडल ते
पार आहे बघा ही आमची उकळातली
ओकळाची पार आहे ना माझ्या घेतलेली आहे बघा ही.
आईच्या सासूची होती. आईनं गावातल्या घरात टकोरी उकाळ हे आणलं होतं उकरून. ओळी ना आता ही समधी उघडून टाकते आधी.
अगं नक्की बाहेर नक्की का घरात बसते नक्की
निघली आहे की जनावर घालून आली, तुमच्यासारखं काय बसली आहे काय रे माडायला?
पाटणारी. अगं ऊन पडलंय, ही करायचं फोडच बोलत बसती.
करा की मग, तुम्हाला काय होतंय का? मरताय काम केलं
तोंडात जरा चांगलं बोलत जा.
तुमच्या तोंडात आहे का दुसऱ्याला चांगलं बोलायचं?
उरक म्हणलं का तुला पुढचं शेड हानती यायचं.
मग तुम्ही बी मागचं शेड हाणताय का पुढचंच हाणताय?
ए बाया बोलू नको जुग.
ए खुर्च्या वाजवू नका.
दे देव इकडे एका कॅमेरा धर, मी दगड काढू लागतो. करा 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 ये.
पेटवाई पाऊस एक मधनं चिरी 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 येतंय, कुठनं येतंय कुणा ठाव. दोन रोज उगारला तर हे करून घ्या, ही दारातनं सगळ्या पसर पडली या.
कागद बघा त्या दिवशी सगळ्यांनी मिळून ढकालला तेव्हा काही समजा चिरचिरली झालं या.
काय करायचं, पाऊस अचानक येतोय
आणि चला दगड माझ्या पायावर.
वाटतंय. मा बाजरी एवढी झाली तेवढी झाली, तिची झोप मांदाळी असते. गटकत अजून वातावरण बदललं का अजून झाकायची येते.
काय करतोय दगड?
बघ तिकडं ना
कशाला चार कोपऱ्यात ठेवा.
उडून जात की चार कोपऱ्यात जरी ठेवलं तर.
तो वारे थांबला, शांत झालं वार.
बघ इकडे इट. फेकल्या बांगड्या फळ्या पाय तोडायचे ते काय मुद्दामून करायचं? फेकली मग माघारीच इट. पायाला लागले की माया का थोडं लागलं काय?
पडेल वडा.
करायला नसल्यावर करू नका, झोपा जावा जाऊन.
मग सकाळ धरणं जो बसायचंच ग,
हा बसायचंच ग.
आम्ही काढाय आलो का आले इथं हळूहळू पडला का
हा. मग काढायचं तुम्ही आधीच, माझी वाट बघत बसला की एकीन हे करकीन लोकांच्या अंगावर इटा फेकायच्या. पटलं तर पाहिजे जीवाला थोडं काहीतरी.
काय झालं कोपऱ्यात कागद?
स्वतःला लागल्या मस्त जमत या. मी फेकली असती म्हणजे बोंबलून सगळ्या गावात कालवा केला.
ओ टकोर खाऊ नको बाई आमचं, तो तर घर नसलंयच तो
हा, तुम्ही तर घर जाळलंय आमचं.
आटके घरात कायम तू आमच्या. अयो
इतकं नका ठेवू दगड.
काय इतकं ही उडतंयच मग.
खाली घाला ह्याच्या कागद. दगड काढा.
इकडे दे दे इकडे.
माणूस आलं दुसऱ्याकडे याच कागदारी लागलंच नाही.
बघताय का नाही मित्रांनो, भावांनो, बहिणींना, किती झोंबे आहेत ह्याच्या. हा सुखाच आहे का काय? शेतकऱ्याचा माल मत्ता झालेला लगेच दिसतोय. सोळा झाली, पंधरा झाली, वीस झाली, पंचवीस झाली. अवय कणकी फुटल की.
फुटू दे पेटू दे.
मग काय करण्यात कष्ट अर्थ आहे? हा इकडून कमवायचं आणि इकडून घालवायचं.
दोन वाजले तर ही ऊन काढलं नाही या.
उलगाडलं नाही आता करतोयच की पाऊस उघडून अडकत होती भुई. दोन वाजायचे ते अजून. जना जना केल्यावर का मनानं आपोआप होतंय का काम? ही खाली घालून ठेवला होता कागद कोंबून ढिगाऱ्या खाली. उघडायला लागलं का हे सांगतोय. दगड बी अजून ध्यान राखावं लागतंय. कागद वडाय गेला का कणसात दगड, पुन्हा मग झालं बाजरीतनं समध्या खड.
ते अजून आबाळ पेटलंय, गच भरलं या.
राहू द्या उघडं असंच, नको पसरायला. हवा पिऊ द्या नुसतं. उघडं करून चार कोपऱ्याला दगड ठेवा फक्त. तर काय या निसर्गाला तर आपण काय बोलू शकतोय का? माणसाला एक बोलल तावल रागवल.
दगड हाणील, इटा हाणील.